महिलांच्या तुलनेमध्ये पुरुषांमध्ये नैराश्य अधिक आहे. टेलिमानस या हेल्पलाईन क्रमांकावर मदतीसाठी पुरुषांकडून अधिक कॉल्स येत आहेत. महिलांच्या तुलनेमध्ये दुपटीहून अधिक पुरुषांचे मदतीसाठी हे कॉल्स येत असल्याची बाब समोर आली आहे. सर्वाधिक कॉल्स कोल्हापूर शहरातून येत असल्याचं सुद्धा समोर आलंय. पुरुष व्यक्त होत नाहीत, मनातली घालमेल जवळच्या व्यक्तीला सांगत नाहीत आणि यामुळे ताणतणाव, नैराश्य याचं प्रमाण राज्यामध्ये महिलांच्या तुलनेमध्ये पुरुषांमध्ये अधिक असल्याचं दिसून येतंय. मानसिक आरोग्यासंदर्भात समस्या सोडवण्यासाठी आरोग्य विभागानं सुरू केलेल्या टेलिमानस या हेल्पलाईन क्रमांकावर मदतीसाठी पुरुषांकडून येणारे कॉल्स हे महिलांच्या तुलनेत दुपटीहून अधिक आहेत. राज्यभरामध्ये हेल्पलाईन क्रमांकावर मदतीसाठी सदुसष्ट पूर्णांक नव्याण्णव टक्के कॉल्स हे पुरुषांनी केलेत, तर एकतीस पूर्णांक पन्नास टक्के कॉल्स महिलांनी केलेत. एकाहत्तर टक्के कॉल्स हे अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातल्या व्यक्तींचे आहेत. सर्वाधिक कॉल्स हे कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले आहेत अशी सुद्धा माहिती समोर आली आहे.
खरं तर बायोलॉजिकल फॅक्टर्समुळे महिलांमध्ये डिप्रेशन जास्ती असतं, परंतु पुरुषांमधलं डिप्रेशन जेव्हा येतं ते खूप स्ट्रॉंग रीतीने बाहेर पडतं. दुसरी गोष्ट, पुरुषांमध्ये इम्पल्सिव्हिटी खूप जास्ती असते आणि नैराश्य हे जे डिस्कशन म्हणजे स्त्रिया करू शकतात ते पुरुषांमध्ये संवादाचा खूप मोठा अभाव असतो. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा रोल, त्यांचा एन्व्हायरमेंटल रोल हा पुरुषांमध्ये किती आपण मस्क्युलिटी फेमिनिटी म्हणजे स्त्री आणि हे समान जरी म्हटलं तरी देखील बेसिक काही differences right from hormonal differences आहेत.
Zee चोवीस तास.